नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत त्याचं नाव आहे तुलाभार नवस, जो मालवणपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मसुरे या गावातील बारा वाड्यांपैकी आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या चमत्काराचा आहे. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर राम पाटील यांनी हा अनुभव पाठवला असून सदरील प्रसंग त्यांच्या माहितीतील व्यक्तीबाबत घडलेला आहे. आजच्या अनुभवाला सुरुवात करण्यापूर्वी आपण आंगणेवाडी येथील श्री भराडी देवी आईबद्दल थोडं जाणून घेऊ. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी नवसाला पावणारी आई भराडी देवी आणि आंगणेवाडीची यात्रा माहीत नसेल असं दुर्मिळच. तरी आपल्या सबस्क्रायबर मंडळींना सांगू इच्छिते, मालवणपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मसुरे गावात आंगणेवाडी नावाची एक वाडी आहे. पण श्री भराडी देवीच्या प्रसिद्धीमुळे आंगणेवाडी ही वाडी नाही तर गावच आहे असा समज सगळ्या लोकांमध्ये निर्माण झाला आहे. श्री भराडी देवीच्या महात्म्यामुळे आंगणेवाडीला हे महत्त्व प्राप्त झालंय. पुण्याचे पेशवे श्रीमंत चिमाजी आप्पांना मोहिमेमध्ये श्री भराडी देवीचा कृपा आशीर्वाद लाभल्यामुळे त्यांनी बावीस हजार एकर जमीन या मंदिराला दान केली. या देवीच्या उगमाबद्दल सांगायचं तर वाडीमधील आंगणे आडनाव असणाऱ्या एका गावकऱ्याची गाय नेहमी रानातील एका विशिष्ट ठिकाणी एका पाषाणावर पाना सोडत असे. एके दिवशी तो माणूस गायीच्या पाठी रानात गेला तेव्हा त्याला सर्व प्रकार लक्षात आला आणि त्याच दिवशी देवीने त्याला स्वप्नात दृष्टांत दिला आणि आपण तिथे प्रकट झाल्याचं सांगितलं. तेव्हापासून सर्वजण त्या पाषाण स्वरूपी देवीची पूजा करू लागले. भरड भागातील एका राईत ही स्वयंभू पाषाणरूपी देवी अवतरली म्हणून तिला श्री भराडी देवी असं म्हणतात. या देवीची एक आख्यायिका देखील सांगितली जाते. ही देवी तांदळाच्या वड्यातून भरडावर प्रकट झाली म्हणून आजही आंगणे मंडळी गावात आलेल्या भाविकांना प्रसाद म्हणून तांदळाचे वडे देतात आणि तिथेच खायला सांगतात.
ते वडे तेथून आपल्या घरी आणता येत नाहीत. देवी जशी वड्यातून आली तशी ती वड्यातून बाहेर गेली तर, अशी अनामिक भीती वाटत असल्यामुळे ते प्रसादाचे वडे बाहेर नेऊ देत नाहीत. असे या नवसाला पावणाऱ्या देवीचे महात्म्य दिवसेंदिवस वाढतच आहे. जत्रोत्सवाला तर भाविकांचा पूरच येतो. या देवीची जत्रा साधारण फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात असते. विशेष म्हणजे जत्रा तिथीवर अवलंबून नसून ती वेगळ्या प्रकारे ठरवली जाते. सामान्यपणे दिवाळीनंतर ग्रामस्थ देवीला कौल लावून शिकारीला जातात. जोपर्यंत शिकार मिळत नाही तोपर्यंत पुढचं काम होत नाही. जेव्हा शिकार मिळते तेव्हा तिचं ग्रामभोजन होतं आणि त्यानंतर ग्रामस्थ एकत्र येऊन देवीला कौल लावून चर्चेतून जत्रोत्सवाचा दिवस निश्चित करतात. या देवीची नवसाला पावणारी आई म्हणून जगदूर ख्याती पसरली आहे. आंगणेवाडीची भराडी देवी ही सातेरी व देवी माऊलीचे तिसरे रूप समजले जाते. तसेच ती तुळजापूरच्या भवानी मातेचा अंश असल्याचं मानलं जातं. हे मंदिर पर्यटन स्थळ म्हणून करण्यास किंवा ट्रस्ट स्थापन करण्यास स्थानिक मंडळींचा विरोध आहे. हे सर्व झालं की या स्थळाचं यांत्रिकीकरण होईल आणि या स्थळाला आम्हाला बाजारी स्वरूप द्यायचं नाही. देवीच्या दैवी शक्तीला बाधक ठरणाऱ्या कोणत्याही सुधारणांशी आम्ही सहमत नाही, असे आंगणेवाडीकरांचं म्हणणं आहे. आणि मंडळींनो, विशेष गोष्ट म्हणजे या वर्षीची आंगणेवाडीच्या भराडी देवीची यात्रा दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी भरणार आहे. तर मंडळींनो, ही आहे देवी आईबद्दल थोडीशी माहिती. आता आपण अनुभवाला सुरुवात करूया. सदरील सत्य घटना घडली तो काळ आहे एकोणीसशे नव्याण्णवचा. रामदास काशीराम जोगळे, वय पंचवीस, यांच्या प्रथम पत्नीचं तीन वर्षापूर्वी निधन झालं होतं. आपल्या प्रथम पत्नीवर त्यांचं जीवापाड प्रेम होतं, म्हणूनच त्यांनी दुसरं लग्न करायचं नाही असं ठरवलं. पण रामदास तरुण होते आणि त्याने जर लग्न केलं नाही तर त्याचं पुढचं आयुष्य बर्बाद होईल, आपल्यानंतर त्याला कोण पाहणार याची भीती त्याच्या आईवडिलांना होती. रामदासच्या आईवडिलांनी रामदासला खूप समजवलं, तुझी बायको मेली आहे, झालं गेलं विसर, दुसरं लग्न कर, पुढच्या आयुष्याची सुरुवात कर.
पण आपल्या आई-वडिलांचं बोलणं रामदासने मनावर घेतलं नाही. ते अजूनही स्वतःच्याच मतावर ठाम होते. शेवटी रामदासच्या आई-वडिलांनी त्यांना न सांगता मुलगी शोधायला सुरुवात केली. आणि एके दिवशी रामदास जेव्हा कामावरून घरी आले तेव्हा त्यांच्या आई-वडिलांनी त्यांना असं सांगितलं का आम्ही तुझ्यासाठी एक मुलगी शोधली आहे. त्यांच्या या बोलण्यावर रामदासला खूपच राग आला. शेवटी त्या दिवशी बाप आणि मुलाचं कडाक्याचं भांडण झालं. पण आईने मायेच्या स्वरात त्याच्याशी बोलणं करायला सुरुवात केली. रामा, हे बघ, तुझी बायको मरून तीन वर्ष झालीत. तू अजून तरुण आहेस आणि आम्हाला तुझा संसार होताना पाहायचा आहे. हे बघ, तुला लग्न नसेल करायचं तर ठीक आहे, नको करूस. पण फक्त एकदा आम्ही तुझ्यासाठी जी मुलगी पाहिली तिचा फोटो तर बघ. जर तुला मुलगी नाही आवडली तर ठीक, आम्ही तुझ्यासमोर लग्नाचा विषय काढणार नाही. रामदासला त्याच्या आईचं बोलणं पटलं. रामदासच्या आईने त्याला तो चौकोनी आकाराचा कलरफुल फोटो दाखवला. त्या फोटोतील ती गोरीपान, गोल चेहऱ्याची, सडपातळ देहाची, टपोऱ्या पाणीदार डोळ्यांची, गुलाबी साडीतील ती मुलगी रामदासच्या नजरेत भरली. त्याचा तो लग्नाचा विरोध एका क्षणात मावळला आणि त्याने लग्नाला होकार दिला. रामदास तसा कमी शिकलेला, पण त्याची उसाच्या रसाची म्हणजे रसवंतीची दोन दुकानं होती. मुलीकडून रामदास पसंत होतेच, फक्त रामदासकडून होकार यायचा बाकी होता. लग्नाला होकार मिळताच साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर लग्नासाठी दोन महिन्यानंतरची तारीख मिळाली. तोपर्यंत रामदास आपल्या दुसऱ्या बायकोशी म्हणजे निर्मलाबरोबर प्रेमाचं नातं जोडू लागले. दोघांच्याही प्रथम भेटीगाठी होऊ लागल्या. एकमेकांचा स्वभाव जाणून घेण्याची हीच तर वेळ असते. रामदासला कळून चुकलं, निर्मलाचं नुसतं नावच निर्मळ नाही तर मनही निर्मळ आहे. स्वभाव शांत आणि समजूतदार आहे. निर्मला देखील जास्त शिकलेली नव्हती, पण तिचा देवावर खूप विश्वास होता. शेवटी दोन महिने झाले, रामदास आणि निर्मला यांचं धूमधडाक्यात लग्न लावून दिलं. लग्न करून रामदासने निर्मलाला आपल्या घरी आणलं. रामदासचं घर तसं म्हणायला मोठं होतं.
प्रथम मोठा हॉल. हॉलमध्येच देव मांडलेले होते. हॉलच्या उजव्या बाजूला स्वयंपाकघर. स्वयंपाकघराबाजूला एक दरवाजा होता जो रामदासच्या खोलीचा होता. रामदासच्या आई-वडिलांसाठी सुद्धा स्पेशल खोली होती. रामदास आणि निर्मला दोघांचाही संसार अगदी सुरळीत सुरू होता. पण म्हणतात ना, शांतता ही वादळापूर्वीची चाहूल असते. रामदास आणि निर्मला दोघांचं लग्न होऊन एक महिना देखील उलटला नसेल आणि एके रात्री रामदासच्या वडिलांचं झोपेतच अटॅक येऊन निधन झालं. पलंगावर झोपलेल्या अवस्थेत मैताचे ते विस्फारलेले दुधाळ डोळे काहीतरी भयंकर दृश्य पाहिल्यासारखं छतावर खिळले होते. तोंडाचा असा काही आ वासला होता की न जाणो मरण्याअगोदर त्यांनी काय भयान दृश्य पाहिलं असावं. मैताची अवस्था अशी होती का रामदासच्या वडिलांनी काहीतरी भयंकर असं दृश्य पाहिलं असणार अशी लोकं म्हणायची. आणि तेच निर्मलाने सुद्धा ऐकलं होतं. रामदासच्या वडिलांचं निधन होताच त्याच्या आईच्या मनावर गंभीर दुःखाचा परिणाम झाला. तेरावं होईपर्यंत त्या कोणाशी असुद्धा बोलल्या नाहीत. एकटक शून्य नजरेने समोर पाहत खोलीतल्या पलंगावर बसलेल्या असायच्या. रामदासच्या वडिलांचं निधन होऊन तीन महिने उलटून गेले. पितृशोकातून रामदास कसेतरी सावरले, पण नियती मात्र वेगळाच खेळ खेळत होती. अशाच एके संध्याकाळी निर्मला नेहमीसारखी हॉलमध्ये असलेल्या देवासमोर दिवा लावून हात जोडून उभी होती. भिंतीवर एक आडवी फळी ठोकली होती. त्या फळीवर एक लाल कपडा अंथरलेला आणि त्यावर उपासनेची पुस्तकं ठेवलेली. एके ठिकाणी मंदवातीचा दिवा जळत होता. दिव्याचा प्रकाश शंकर, लक्ष्मी आई, गणपती, श्री शिवसमर्थ आणि सर्वात शेवटी असलेल्या भराडी देवी आईच्या तसबिरीवर पडला होता. एका काळ्या रंगाच्या अगरबत्तीचा हलकासा मंद सुवास दरवळत होता. निर्मलाने डोळे मिटले, दोन्ही हात जोडले, पण त्या बंद डोळ्याआडून सुद्धा कोणीतरी मागून स्वयंपाकघरात गेल्याची जाणीव झाली. निर्मलाने एक वेळ डोळे उघडून उजव्या बाजूला पाहिलं.
तिच्या सासूबाई हलकेच किचनच्या दरवाजातून आत घुसताना दिसल्या. निर्मलाचं देवावर लक्ष लागत नव्हतं. नक्की मनाला कसली तरी भीती जाणवत होती. काहीतरी अघटित घडणार आहे अशी चाहूल लागत होती. स्त्रियांचा सिक्स सेन्स खूप सक्रिय असतो. त्यांना धोक्याची चाहूल लगेच जाणवते. निर्मलाने पाच सहा मिनिटात पूजा आटपली, पण तिला एक गोष्ट खटकली. सासूबाई किचनमध्ये गेल्या, पण अद्याप बाहेर का नाही आल्या? शेवटी निर्मला किचनमध्ये घुसली. किचनची खोली मोठी होती. किचनच्या उजव्या बाजूला किचनपासून पंधरा पावलावर बाथरूम होतं. बाथरूमचा तो दरवाजा सताड उघडा. बाथरूममध्ये सफेद ट्यूब पेटलेली होती आणि त्या सफेद ट्यूबच्या उजेडात निर्मलाच्या सासूचं प्रेत बाथरूमच्या फरशीवर अस्ताव्यस्तपणे उघड्या डोळ्यासहित तिच्याकडे पाहत होतं. म्हातारीचे पिंजारलेले पांढरे केस सुटून फरशीवर पाण्याने भिजले होते. हातपाय वाकडे तिकडे होऊन पडले होते. हे दृश्य पाहून निर्मलाने किंचाळी फोडली आणि लागलीच रामदासला फोन लावला. तसा तो लगेच घरी आला, पण वेळ निघून गेली. रामदासच्या आई दगावल्या होत्या. पितृकार्य उरकताच मातृकार्य सुरू झालं. जणू दुष्टचक्रच निर्मला आणि रामदासवर कोसळलं होतं. रामदासच्या आईचं निधन होऊन तेरावं वगैरे सर्व काही कार्य उरकलं. म्हातारी मरून चार महिने झाले. रामदास आणि निर्मलाबाई आता दोघांचाच संसार सुरू झाला. दोघांनाही एकमेकांसाठी वेळ भेटत होता. अशात निर्मलाला दिवस गेले. रामदास आपण वडील होणार हे ऐकून खूपच खुश होता. निर्मलाची खूप काळजी घेत होता. तिला जड काम कसंच करून देत नव्हता. रामदास कामावर गेला की निर्मला एकटी घरी असायची. त्या एकटेपणात निर्मलाला घरातील चारही भिंती खायला उठायच्या. मनात एक न सांगता येणारी भीती वाटायची. सतत चोवीस तास आपण कोणाच्या तरी नजरेखाली वावरतोय असा भास व्हायचा. एकावर एक त्यांच्या गर्भावस्थेचे महिने उलटत होते. तसतसा एक विलक्षण बदलाव त्यांच्यात होत होता. सतत कसली तरी काळजी लागून राहायची. मनावर दडपण यायचं.
अंधारात कोणीतरी आपल्या मागे वावरतंय अशी भीती वाटायची. रात्री झोपल्यावर डोळ्यांच्या काळ्याभोर पडद्याआड आपल्या सासऱ्याचे आणि सासूचे मेलेले भयान वटारलेल्या डोळ्यांचे प्रेत दिसायचे. तर कधी कधी स्वप्नात एक काळ्या रंगाची साडी घातलेली जाडजूड देहाची बाई दिसायची. तिचं सर्व शरीर कोळशासारखं काळं असायचं. ती फक्त एकच वाक्य बोलायची, वाटोळं करीन तुझं, वाटोळं करीन. तिचा तो भसाडा आवाज निर्मलाची झोप उडवायचा. अचानक मध्यरात्री तीन वाजता जाग यायची आणि छाती धडधड करायची. अशा अवस्थेत निर्मलाचा नववा महिना पूर्ण झाला आणि पोटात संध्याकाळी कळा सुरू झाल्या. रामदासने निर्मलाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. योग्यरित्या प्रसूती झाली. मुलगा झाला. रामदास खूप खुश होता. आनंदाचा विस्फोट झाला होता. पण अचानक त्या सुखाच्या डोंगरावर दुःखाचे काळेभोर ढग पसरले. डॉक्टरांकडून कळालं, अर्भक दगावलं आहे. निर्मलाबाईंच्या काळजात चर्च झालं. ज्या बाळासाठी इतकं काही सोसलं ते दगावलं. त्या मातेच्या दुःखी भावना मला इथं सांगणंसुद्धा शक्य होत नाही. या धक्क्यातून सावरणं दोघांनाही खूप कठीण होतं. पण एकमेकांना साथ देत त्यांनी हे दुःख पचवलं आणि पुन्हा संसार सुरू झाला. निर्मला मुलाच्या दगावण्याच्या दुःखातून थोडीशी सावरली होती. तिला होणारे भास आता काही अंशी कमी झाले. निर्मलाला एवढ्या सर्व प्रसंगात एक गोष्ट कळाली, आपल्याला होणारे ते भयानक भास फक्त बाळंतपणात सुरू होतात. शेवटी निर्मलाने आपल्या आईला हा सर्व त्रास सांगितला. त्यावर तिच्या आईने त्यांना थोडंसं झापलंच, कारण ही गोष्ट त्यांनी खूप आधी सांगायला हवी होती असं त्या म्हणाल्या. शेवटी निर्मलाच्या आईने खूप सारे बाबा भगत केले. निर्मलाला त्या बाबा भगतांना दाखवलं. त्यातील काहींनी हा त्रास सवतीचा आहे असं सांगितलं. तुझ्या नवऱ्याच्या पहिल्या बायकोच्या आत्म्याला तुझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न मुळीच मान्य नाही, म्हणूनच तुझे सासू सासरेसुद्धा मेले, कारण त्यांनीच जबरदस्ती हे लग्न घडवून आणलं.
निर्मलाच्या या समस्येचं निवारण काय असं त्या आईने भक्ताला विचारलं तेव्हा भगत बाबाने एक मार्ग सुचवला. निर्मलाला हा होणारा सगळा त्रास फक्त आणि फक्त तिच्या सवतीमुळे आहे, म्हणून हिच्या गळ्यात सवतीचं पान घाला. म्हणजे काय तर सोन्याच्या पानावर एक स्त्रीरेखा उमटवून ते काळ्या मण्यात ओवून छोटं मंगळसूत्र बनवून तिच्या गळ्यात घालायचं. भगत बाबाच्या सांगण्यानुसार निर्मलाने सर्व काही केलं आणि मग काही महिन्यांनी पुन्हा एकदा निर्मलाने रामदासला चांगली बातमी दिली. घरात आनंदाचं वातावरण पसरलं. बाळाची चाहूल लागली. हळूहळू दिवस जात होते. दिवसाचे महिने झाले, पण निर्मलाला पुन्हा त्या भासांनी पछाडायला सुरुवात केली. मनावर सतत दडपण जाणवत होतं. एक अनाहूत भीती जाणवायची. मध्यरात्री पुन्हा तेच काळ्या साडीतल्या बाईचं स्वप्न पडू लागलं. पण यावेळेस ती बाई अंगावर धावून यायची, डोकं गरागरा बिंगवायची आणि भिंतीवर डोकं आपटायची, मोठ्याने ओरडायची, तुझं वाटोळं करीन, या संसाराचं वाटोळं करीन, एवढंच बडबडायची. पण तिचा तो भसाडा आवाज मन हादरवून टाकायचा. त्या काळ्याशार साडीतील बाईच्या डोळ्याच्या जागी लाल विस्तव चमकायचे. ती त्यांच्याच खोलीत उभी आहे असं दिसायचं. शेवटी यावेळेसुद्धा प्रसूतीची तारीख जवळ आली. खरं तर धडधडत्या मनाने निर्मला दवाखान्यात गेली. डिलेवरी झाली आणि मुलगी झाली. नशीब चांगलं म्हणून मुलगी वाचली. पण थोड्याच वेळात पुन्हा त्यांचं काळीज चर करणारी बातमी आली. डॉक्टरांनी सांगितलं, बाळ सुखरूप जन्माला आलंय, पण त्याची तपासणी करताना बाळाच्या डोक्याचा विकास पूर्ण झालेला दिसत नाही, ज्यामुळे बाळ मतिमंद असण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे ऐकताच निर्मला आणि रामदास यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि निर्मलाला स्वप्नात येऊन डोकं आपटणारी, डोकं गरागर फिरवणारी ती काळ्या साडीतील बाई दिसू लागली. त्या बिचाऱ्या बाळाच्या नशिबात अपंगत्व आलं. पण एवढं होऊन सुद्धा रामदासने निर्मलाला टोकलं नाही किंवा एकाही शब्दाने तिला काही सुनावलं नाही, कारण दुसऱ्याला दोष देणं हे रामदासच्या स्वभावात नव्हतं.
निर्मलाला मुलगी झाली, पण त्या बिचाऱ्या बाळाची यात काय चूक? तिला आता हा सारा त्रास आयुष्यभर भोगावा लागणार. निर्मला दवाखान्यातून घरी आली. रामदास एकटेच राहतील या विचाराने तिने बाळंतपणात माहेरी जायला नकार दिला आणि नेमकी तिच्या बाळंतपणाच्या वेळी तिची आई पाय घसरून पडल्याने गंभीर दुखापतीमुळं ती सुद्धा लेकीला भेटायला येऊ शकली नाही. शेवटी काय, नशीब त्यांची परीक्षा पाहत होतं की जे काही वाईट अमानवीय होतं ते हे सारं घडवून आणत होतं, देवालाच ठाऊक. बाळाची पाचवी कशीबशी चार नातेवाईकांनी येऊन पूजली. पाहता पाहता बाळ सात महिन्याचं झालं, पण त्याच्यात कोणत्याही प्रकारची प्रगती दिसून येईना. कुशीवर वळणं, हातपाय झाडणं, चेहऱ्याकडे पाहून हसणं, बोट घट्ट पकडणं, भरवलेली पेज गुटखा घेऊन पिणं यातील कोणतीही गोष्ट करणं बाळाला शक्य होत नव्हतं. तिची ही अवस्था पाहून निर्मला आणि रामदास यांचं काळीज मात्र तीळ तीळ तुटत होतं. पण बाळाची एक गोष्ट मात्र खूप विचित्र होती. त्याची नजर सतत घरातील एका कोपऱ्यावर खिळलेली असायची आणि त्या कोपऱ्याकडे पाहून बाळ सतत डोळे मोठे करत दचकायचं. पण मंडळींनो, म्हणतात ना, वाईट दिवस संपत आले की देवच आपल्या मदतीला धावून येतो. एके दिवशी रामदासच्या वेंगुर्ल्याच्या मावशी त्यांच्या बाळाला पाहायला घरी आल्या तेव्हा निर्मलाने त्यांना आपली परिस्थिती ऐकवली, कारण मावशी मनाने खूप साधी सरळ होती. मावशीने निर्मलाची हकीकत ऐकली आणि हे सारं आधी का नाही सांगितलं असं म्हणून थोडीशी रागवली. मग तिने या साऱ्यावरती उपाय सांगितला. निर्मला, अगं तू मला हे आधी सांगायचं ना, देवाच्या मनात आलं की तोच मार्ग दाखवतो बघ. निर्मला, आता मी काय सांगते ते ऐक आणि तसंच कर. तू बाळाला आणि रामदासला घेऊन आंगणेवाडीला जा. तिथं आपल्या भराडी आईचं, नवसाला पावणाऱ्या देवीचं मोठं मंदिर आहे. तुझी सासू खूप मोठी भक्त होती आईची. तिनेच देव्हाऱ्यात हा फोटो लावलाय बघ आईचा. तेव्हा तू रामदासला घेऊन आंगणेवाडीला जा आणि देवीला नवस कर. तुझ्या यात्रेला येऊन माझ्या बाळाच्या वजना इतकी साखर, गूळ, खोबरं, नारळ जे काही आहे ते वाहीन. तुझ्या नाकात सोन्याची नथ करून घालीन.
पण मला या दृष्टचक्रातून सोडव आई आणि तिथं असलेल्या गुरुवांकडून हातात घालायला गोंडा घेऊन ये, विभूती आण, न चुकता आईचं नामस्मरण कर, असं त्या मावशीने सांगितलं. निर्मलाने त्या मावशीने सांगितल्यानुसार सर्व काही जसंच्या तसं केलं. ती रामदास आणि बाळाला घेऊन आंगणेवाडी येथे भराडी देवी आईच्या दर्शनाला गेली आणि सोन्याची नथ, त्याचबरोबर तराजूने वजन करून बाळाच्या वजना इतकं दान देण्याचं कबूल केलं, ज्याला तुलाभार नवस असं म्हणतात. येताना हातात घालायला गोंडा आणि विभूती आणली. निर्मलाने साफ मनाने भराडी देवी आईची रोज सकाळ संध्याकाळ उपासना करायला सुरुवात केली आणि आईच्या कृपेने तिच्या चमत्काराने चमत्कार घडायला सुरुवात झाली. घरातील अनैतिक शक्ती बाहेर पडू लागली. रात्री होणारे भास, स्वप्नात दिसणारी ती काळी बाई, सर्व काही समाप्त झालं. विशेष म्हणजे वर्षाची होत आलेल्या लेकीच्या प्रकृतीत सुधारणा घडू लागली. बाळाला आता बऱ्याच गोष्टी समजू लागल्या. एक वर्षाच्या बाळात असणारी समज आणि ॲक्टिव्हिटी तिच्या बाळात आली होती. आई भराडी देवीच्या कृपेने रामदास आणि निर्मला यांची मुलगी, जिचं नाव त्यांनी साक्षी ठेवलं, ती नॉर्मल झाली. ती दोन वर्षाची होताच निर्मला पुन्हा गर्भवती राहिली. पण यावेळी गर्भवती झालेल्या निर्मलाला कोणतंही स्वप्न पडलं नाही आणि मनात कसलीही भीती दाटून आली नाही. आणि यावेळेससुद्धा निर्मलाबाईंनी मुलीला जन्म दिला. पण यावेळी बाळ बाळंतीण सुखरूप होते. आईचीच कृपा होती सारी. दुसऱ्या मुलीचं नाव त्यांनी पार्वती ठेवलं आणि तीन वर्षाच्या साक्षीला आणि पार्वतीला घेऊन रामदास व निर्मला यांनी आंगणेवाडीची यात्रा गाठली. नवस केल्याप्रमाणे तीन वर्षाच्या साक्षीच्या वजना इतकी म्हणजे पंधरा किलो साखर, नारळ देवीला वाहिले आणि सोन्याची नथ देऊन देवीला केलेला नवस पूर्ण केला. अशा तऱ्हेने निर्मलाच्या नशिबात आलेल्या संकटाचा भराडी आईच्या कृपेने अंत झाला आणि भराडी देवीने सुद्धा तिचं सत्व खरं करत या भक्ताला मायेनं सांभाळलं.
मंडळींनो, या भराडी देवीची उद्या म्हणजे दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी यात्रा भरणार आहे. तेव्हा मी आपल्या चॅनेलच्या वतीने या देवी आईच्या पायाशी एकच गाऱ्हाणं घालते का आपल्या सगळ्या सबस्क्रायबर मंडळींच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांचा तू असाच नाश कर आणि त्यांच्या आयुष्यात सुखाची बरसात होऊ दे. आपला आजचा satya anubhav तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.